गेल्या 3 दिवसांपासून नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर खासदार Nilesh Lanke हे आंदोलन करत आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा तसेच दुधाचे दर वाढवावेत अशा प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज खासदार लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने नगर शहरातून ट्रॅक्टरची रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव या रॅलीत सहभागी झाले होते. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil, खासदार सुप्रिया सुळे आणि ठाकरे गटाचे संजय राऊत हे देखील सहभागी होणार असल्याची माहिती यावेळी खासदार Nilesh Lanke यांच्याकडून देण्यात आली. तर पाहूयात काय म्हणालेत खासदार लंके.
ए यार, चला ना क्या.
ट्रॅक्टर रॅली निघाली आहे, काय सांगाल तुम्ही?
आता आम्ही थांबत नसतो. आम्हाला आमच्या हक्काचे मिळालं पाहिजे ही आमची भावना आहे. आमच्या शेतकऱ्याला, दूध उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे आणि आमच्या शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे.
सुप्रियाताई येणार आहेत का?
हा?
सुप्रियाताई येणार आहेत का?
ताई येणार आहे, सुप्रिया ताई येणार आहे, राष्ट्रवादीचे प्रांत अध्यक्ष Jayant Patil आज येणार आहे. उद्या शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब येणार आहे.
उद्याची दिशा काय असणार?
उद्याची दिशा आता आम्ही हे आंदोलन आजचा रॅली संपल्यानंतर उद्याचं आंदोलन, उद्याची दिशा आम्ही त्या ठिकाणी सर्व सर्व आंदोलनकर्त्यांना देणार आहे. उद्या नगर जिल्ह्यातील सर्वचे सर्व शासकीय कार्यालय बंद करण्याचा आम्ही निर्णय घेऊ इच्छित आहे आमचे सर्व आंदोलनकर्ते.